हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेनात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर करणाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न असावी. तसेच पूजा करत्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर ऋतुचे मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. सकाळी अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो पुनर्वसू नक्षत्र आहे. दुपारी दोन वाजून अठरा मिनिटानंतर पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटानंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री बारा वाजून तेवीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो आता याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो आता सोडूया मित्रांनो. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी या आणि हा छोटासा संकल्प जो आहे तो बोलायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसज्ञ ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस प्रभावादे षष्ठी सहस्रामध्ये शोभन नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे पुनर्वसु नक्षत्रे आयुष्मान योगे मालव करणे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दत्तक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला आणखी काही संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा जी आहे धार्मिक सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, सहा आणि सात. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकवीस, बावीस, सत्तावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकवीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकवीस, बावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, चार आणि सहा. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक सात. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस मार्च दिनांक सहा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन.
पण यावेळी आपण भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांना सोडून इतर जे काही देवी देवता आहेत त्यांच्याच मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा घरी किंवा मंदिरात करू शकता विधिवत पंडितामार्फत देवकाळामध्ये, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आपण आता पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो शुभ दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो प्रदोष व्रत आहे. या प्रदोष व्रताचे जे शुभभक्त आचरण करत असतील त्या सायंकाळी प्रदोष काळामध्ये सुचिरभूत होऊन जवळच्या जागृत शिवलिंग मंदिरात जाऊन शिवलिंगाची विधिवत सोळा उपचारांनी पूजा करायची आहे. मित्रांनो, अभिषेकयुक्त रुद्राभिषेक घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि जमेल त्या मिळेल त्या साहित्याने आपल्याला पूजा करायची आहे. आणि नंतर त्या ठिकाणी प्रसाद वगैरे वाटप करून जो आपण दाखवणार आहोत शिवलिंगाला तोच प्रसाद आपल्याला वाटप करायचा आहे आणि घरी येऊन मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. जर ब्राह्मण देवता जर आपल्याला तेथे मिळत असेल किंवा पुजारी असतील तर त्यांनाही आपण काही दान धर्म अवश्य करू शकता मित्रांनो, त्यांचा आशीर्वाद घेऊ शकता. मित्रांनो, भीष्म द्वादशी आहे, त्यामुळे या निमित्ताने आपल्याला भगवान श्री लक्ष्मीनारायण किंवा भगवान राधाकृष्णाची आपल्याला पूजा अर्चा विधिवत करायची आहे घरी किंवा मंदिरात, हे लक्षात घ्या. आणि दान धर्म ब्राह्मण देवतेला आपल्याला करायचा आहे. जर पितरांचे तर्पण आपण करू शकत असेल तर अवश्य करायचे आणि सूर्याला अर्घ द्यायचे. हे काही तीन चार गोष्टी आहेत त्या भीष्म द्वादशीच्या निमित्तानं आपल्याला करायचे, त्या लक्षात ठेवा मित्रांनो. सकाळी अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. हा योग चांगला असतो. जर आपण कुठलंही काम या वेळेमध्ये करत असेल तर त्यात आपल्याला यश प्राप्त करण्याची ताकद असते, शक्ती असते मित्रांनो. त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जर आपले पूर्वज या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे विधिवत शास्त्र मान्य असे श्राद्धकर्म करायचे पंडिताच्या माध्यमातून आपल्या राहत्या घरी किंवा तीर्थक्षेत्री आपण करू शकता. तेव्हाच आपला आपली जी पितर सेवा आहे ती आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत हजर आहे मित्रांनो. या वेळेपर्यंतच आपण नव्याने काही होम यज्ञ करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे मित्रांनो, अन्यथा दोष लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या राहू काळामध्ये जर आपली कामे होत नसतील, बिघडत असतील तर कृपा करून आपण इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. होऊ शकते त्यात आपल्याला त्यात यश प्राप्त होईल, कारण राहू काळ आपल्यासाठी योग्य वाटत नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक विधिवत कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाची करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपले जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी इथं संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम महादेव.